नमस्कार. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रातील सरकारने एक मोठा निर्णय घेतला आणि या निर्णयाअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांची गेल्या काही महिन्यापासूनची मागणी ही मान्य करण्यात आली. केंद्रातील सरकारने जानेवारी महिन्यामध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. दरम्यान आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळाल्यानंतर याबाबत वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. अशातच आता महागाई भत्त्यासंदर्भात एक मोठी माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्ता हा झिरो केला जाणार आहे. दरम्यान आज आपण याबाबतची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सध्याचा सातवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सोळापासून लागू आहे. आत्तापर्यंतचा इतिहास पाहिला तर प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग हा लागू होत असतो. यानुसार नवीन वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम नवा वेतन आयोग केंद्र कर्मचाऱ्यांना लागू होईल आणि त्यानंतर मग राज्य कर्मचाऱ्यांना राज्य सरकारकडून नवा वेतन आयोग हा लागू केला जाणार आहे. नव्या आठव्या वेतन आयोगात महागाई भत्ता झिरो केला जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत महागाई भत्ता हा एकसष्ट टक्क्यापर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. जर तोपर्यंत नवीन वेतन आयोग लागू झाला तर कर्मचाऱ्यांना दिला जाणारा da देखील शून्य केला जाईल, अशी माहिती जाणकारांकडून समोर आली. महागाई भत्ता शून्य केला जाईल आणि महागाई भत्त्याची रक्कम मूळ पगारमध्ये विलीन केली जाईल. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्याकडून सर्वच्या सर्वच महागाई भत्ता मूळ पगारात जर गेला अशी मागणी केली जात आहे, तर सरकार फक्त पन्नास टक्के महागाई भत्ता मर्ज करणार असे बोलले जात आहे. मात्र या संदर्भातील अधिकृत निर्णय हा सरकारकडून घेतला जाणार आहे आणि तुर्तास तरी याबाबत कोणताच अधिकृत निर्णय झालेला नाही. महागाई भत्ता विलीन करण्यासोबतच नवीन वेतन आयोगामध्ये महागाई मोजण्यासाठीचे आधार वर्ष देखील बदलू शकते अशा सुद्धा चर्चा आहेत. सध्याच्याला महागाई भत्ता मोजण्यासाठी सध्या आधार वर्ष दोन हजार सोळा आहे, पण नवीन वेतन आयोगामध्ये ते दोन हजार सव्वीस होण्याची शक्यता आहे. यामुळे पगाराचे पूर्ण रचना पूर्णपणे बदलेल असा दावा करण्यात आला आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.